नमस्कार, मी पंजाब डख. 7 जुलै 8च्या दरम्यान राज्यात सांगायचं झालं तर पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भ विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस पडणार आहे, भाग बदलत पडणार आहे. म्हणजे सांगायचं झालं तर नागपूर जिल्हा, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, नांदेड जिल्हा, हिंगोली जिल्हा, वाशिम जिल्हा, परभणी जिल्हा, त्याच्यानंतर बुलढाणा जिल्हा, त्याच्यानंतर अकोट, अकोला, त्याच्यानंतर जालना जिल्हा, जळगाव, जळगाव जामोद, त्याच्यानंतर धुळे नंदुरबार या भागामध्ये म्हणजे या पट्ट्यामध्ये म्हणजे 6 जुलै 7, 8, 9च्या दरम्यान विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. पाऊस येणार आहे पण विखुरलेला पडणार आहे, सर्वदूर पडणार नाही, मोठा पाऊस जास्त असणार नाही, म्हणून हा अंदाज लक्षात येतं. फक्त राज्यात मात्र पूर्व विदर्भात म्हणजे 6, 7, 8च्या दरम्यान मात्र पूर्व विदर्भात मात्र 6 जिल्ह्यामध्ये चांगला पाऊस असणार आहे, म्हणून हे पूर्व विदर्भातल्या शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात येतं. त्याच्यानंतर मराठवाड्यात सांगायचं झालं तर नांदेड जिल्हा, परभणी जिल्हा, हिंगोली, त्याच्यानंतर जालना जिल्हा, लातूर, लातूर, बीड, धाराशिव या जिल्ह्यामध्ये मात्र असा खूप काही म्हणजे सर्वदूर पाऊस पडणार नाही, भाग बदलत पडणार आहे, जिकडे पडला तिकडेच पडणार, सर्वदूरची अपेक्षा सध्या तरी नाही, म्हणून हे लक्षात येतं. तरी पण नांदेड जिल्ह्याला जरा थोडं जास्त माप म्हणजे बराच भाग व्यापून घेणार आहे, म्हणून ह्या 3 दिवसात बऱ्याच ठिकाणी नांदेड जिल्ह्यात देखील चांगला पाऊस असणार आहे, हिंगोली जिल्ह्यात देखील असणार आहे, वाशिम जिल्ह्यात देखील असणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात येतो. त्याच्यानंतर परभणी जिल्ह्यात देखील बऱ्याच ठिकाणी म्हणजे जवळपास सर्व परभणी जिल्ह्याच्या बऱ्याच जवळपास 70% म्हणजे भागामध्ये चांगला पाऊस पडणार आहे, म्हणून परभणी जिल्ह्यासाठी आनंदाची बातमी. बीड जिल्ह्यात देखील बऱ्याच म्हणजे 50% भागामध्ये ही पाऊस म्हणजे 6, 7, 8चा पाऊस, 8, 9चा पाऊस असणार आहे, म्हणून हे लक्षात येतं. त्याच्यानंतर सांगायचं झालं तर लातूर, सोलापूर आणि धाराशिव या भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात आहे, म्हणजे जास्त नाही, म्हणजे तिकडे म्हणजे कमी प्रमाणात राहणार आहे, भाग बदलत राहणार आहे. म्हणजे सांगायचं झालं तर राज्यामध्ये हा पाऊस फक्त पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ म्हणजे तिकडल्या पट्ट्यातच जास्त आहे. दक्षिण भागाकडे मात्र पाऊस कमी राहणार. दक्षिण भाग म्हणजे कोणता येतो, त्याच्यामध्ये लातूर जिल्हा येतो, त्याच्यानंतर धाराशिव येतो, त्याच्यानंतर सोलापूर जिल्हा येतो, नगर जिल्ह्याचा काही भाग येतो, म्हणून हे लक्षात येतं. म्हणजे सांगली जर तिकडला देखील भाग येतो, म्हणजे ह्या भागामध्ये जरा म्हणजे पावसाचं प्रमाण कमी राहणार आहे, विखुरलेलाच राहणार आहे, कुठंतरी म्हणजे उगा 25-30% पर्यंत भागामध्ये पाऊस असणार, म्हणून हा लक्षात येतं. त्याच्यानंतर झालं तर कोकणपट्टी आणि घाटमाथ्यावर मात्र तिकडला पाऊस मात्र सर्वदूर सारखाच राहणार आहे, तेही पाऊस काही कमी होणार नाही. नाशिक जिल्ह्यातला पाऊस कायम राहणार आहे, कळवणचा राहणार आहे, धुळे नंदुरबार तिकडला देखील सरी उसरी तिकडल्या भागामध्ये चालूच राहणार आहे. नगर जिल्ह्यात देखील संगमनेरच्या पलीकडल्या भागात सरी उसरी ह्या 2, 3, 6, 7, 8 पर्यंत राहतील, म्हणून हे लक्षात येतं. अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल. धन्यवाद.